शूटिंगच्या स्पर्धेत राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक स्पर्धा जिंकलेले चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांनी आज आणखी एका स्पर्धेत Kolhapur चा झेंडा फडकवला. मध्यप्रदेशमधील महू जिल्ह्यात इंडिया ओपन शूटिंग स्पर्धा झाली. या स्पर्धेत शॉटगन ट्रॅप या प्रकारात आपल्या लक्ष्याचा अचूक वेध घेत पृथ्वीराज महाडिक यांनी कांस्य पदक पटकावलं. या स्पर्धेमुळं राष्ट्रीय शूटिंग अजिंक्यपद स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे.
खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र आणि चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांनी नेमबाजीच्या स्पर्धेत आपला ठसा उमटवलाय. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अनेक स्पर्धांमध्ये विविध बक्षिसं मिळवत त्यांनी आपलं कौशल्य सिद्ध केलंय. हीच परंपरा कायम ठेवत आणखी एका स्पर्धेत त्यांनी बक्षिसावर नाव कोरलंय. मध्यप्रदेशमधील महू इथल्या आर्मी बेसमध्ये इंडिया ओपन ही प्री नॅशनल शूटिंग स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत शॉटगन, रायफल, पिस्टल आणि एअर रायफल अशा विविध प्रकारात स्पर्धा झाल्या. त्यामध्ये शॉटगन ट्रॅप विभागात सहभागी होऊन पृथ्वीराज महाडिक यांनी कांस्य पदकाची कमाई केली. महाडिक यांनी अचूक नेम साधत 50 पैकी 42 गुण मिळवले. या यशामुळे राष्ट्रीय शूटिंग अजिंक्यपद स्पर्धेसाठी पृथ्वीराज महाडिक यांची निवड झाली आहे. या खेळासाठी त्यांना खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांचं मार्गदर्शन लाभलंय.